नमस्कार, मी तेजस. आज आपण वैदिक गणित या विषयामध्ये डिव्हिजन बाय 9 म्हणजेच 9 या संख्येने कोणत्याही संख्येला कसं भागायचं ते पाहूया. एकदम साधी सोपी पद्धत आहे. त्यासाठी पहिलं आपलं एक्झाम्पल आहे 34 डिवाइड बाय 9 म्हणजेच 34 भागिले 9. तर आपल्याला काय करायचं आहे, एक अशी लाईन मारायची आहे आणि हा 3 जसाच्या तसा खाली लिहायचा आहे आणि हा 4मध्ये हा 3 अधिक करायचा आहे, म्हणजे 4 अधिक 3 7. तर आपलं उत्तर आलं 3, म्हणजेच भाग किती आला आपला, तर 3 आला. आणि बाकी म्हणजेच रिमाइंडर तो किती आला, तर 4 अधिक 3 7. ओके, म्हणजे आपलं हे उत्तर आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने काढलेलं आहे. तसंच ह्याचं बघूया. ह्यामध्ये आपल्याला तीच पद्धत वापरायची आहे की हा 6 जसाच्या तसा खाली, म्हणजे जो आपलं उत्तर आलं 6 आणि हा 6 इथे अधिक होतो 2मध्ये, म्हणजेच किती आले 6 आणि 2 8, म्हणजेच भाग किती झाला तर 6चा झाला. आणि बाकी म्हणजेच रिमाइंडर किती आला तर 8 आला. ओके, अशा पद्धतीने आपण डिव्हिजन बाय 9 समजून घेतलेलं आहे. तर ह्याची अजून काही उदाहरणं आपण पाहूया. आपलं थर्ड एक्झाम्पल आहे 74 डिवाइड बाय 9 म्हणजे 74 भागिले 9. तर आपण काय करतो, इथे एक लाईन अशी मारतो आणि हा 7 म्हणजे 7 ॲज it is इथे खाली लिहितो, बरोबर. आणि हा 7 ह्या 4मध्ये म्हणजे 7 4मध्ये ॲड करतो, तर किती होतात 7 अधिक 4 11. पण आता आपल्या इथे दिसत असेल इथे आपल्याला 2 अंकी संख्या मिळालेली आहे. अशा वेळेला काय करायचं की ह्या 11मधून जी काय संख्या मिळेल त्यामधून 9 वजा करायचे आणि ह्या बाजूला डाव्या बाजूला अधिक 1 करायचा, म्हणजेच इथून 9 सबस्ट्रॅक्ट करायचे आणि ह्या लेफ्ट हँड साईडला प्लस ॲड करायचा. 7 प्लस 1 8, 7 अधिक 1 8 आणि 11 वजा 9 11 मायनस 9 2 म्हणजेच 2. तर आपला भाग किती लागला, 8 लागला, म्हणजेच क्युशंट आपला 8 मिळाला आणि रिमाइंडर म्हणजेच बाकी आपल्याला किती मिळाली, 2 मिळाली. ओके, भाग आपला लागला 8चा आणि बाकी आपल्याला मिळाली 2. अशा पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. तसंच ह्या प्रश्नाचं उत्तर बघूया. 48 भागिले 9, 48 डिवाइड बाय 9. तर सेम प्रोसिजर आहे. हा 4 जसाच्या तसा, हा 4 ॲज it is, ह्या 8मध्ये हा 4 ॲड होणार, म्हणजेच किती होणार, 12 होणार. 8 अधिक 4 12, 8 प्लस 4 12. तर आपली नेहमीची पद्धत काय, मायनस 9 करायचा आणि इथे आपण अधिक 1 करतो, म्हणजेच वजा 9 करतो आणि अधिक 1 करतो, तर उत्तर येतं आपलं 4 प्लस 1 5, 4 अधिक 1 5 आणि 12 वजा 9 3. तर आपला भाग म्हणजे क्युशन किती आला तर 5 आला आणि रिमाइंडर म्हणजे बाकी, बाकी किती आली तर 3 आली. ओके, मग अशा पद्धतीने आपण ही 2 प्रश्न सोडवलेले आहेत. तर अजून आपण ह्याची काही उदाहरणं बघूया. ज्या 3 अंकी संख्या असतील त्याचा भाग कसा लावायचा ते ह्या पुढच्या पद्धती आपण बघूया. आता आपण 3 अंकी संख्येचा भागाकार बघूया. त्यामध्ये आपला पहिला प्रश्न आहे 521 डिवाइड बाय 9, 521 भागिले 9. तर ह्यामध्ये आपल्याला कसं करायचं आहे बघा, 2 संख्येनंतर लाईन मारायची आहे. ओके, आणि हा 5 जसाच्या तसा लिहायचा आहे. ओके, आफ्टर 2 डिजिट नंतर आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि 5 ॲज it is खाली लिहायचा आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला हा 5 म्हणजेच 5 ह्या 2मध्ये ॲड करायचा आहे. 2 अधिक 5 7 होतात. ओके, नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला हा 1च्या इथे 7 ॲड करायचा आहे, म्हणजेच 1 + 7 8. काय केलं आपण, हा 7 ह्या 1मध्ये अधिक केला, म्हणजेच आपलं उत्तर किती आलं इथे 8 आलं. मग आपला भाग कितीचा लागला, 57चा लागला, म्हणजे 57चा लागला भाग, म्हणजेच क्युशंट आपला आला 57 म्हणजे 57 आणि बाकी आपली मिळाली म्हणजेच रिमाइंडर आपल्याला मिळाला 8चा. ओके, हे या प्रश्नाचं आपण उत्तर सहज काढलेलं आहे. तसंच ह्याचं उत्तर बघूया. ह्यामध्ये आपण इथे ड्रॉ लाईन केली, एक लाईन काढली, हा 3 जसाच्या तसा लिहिला, त्यानंतर हा 3 इथे अधिक केला. ओके, 3 + 4 4 अधिक 3 7, हा 7 आपण इथे अधिक केला म्हणजे 2 अधिक 7 9, 2 + 7 9. एक गोष्ट ह्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे की आपण 9चा भाग देतोय, इथे 9 संख्या आलेली आहे, तर ह्यामधून आपल्याला 9 वजा करणं आवश्यक आहे, कारण 9ने 9ला भाग जातो. म्हणून आपण एकदा 9 वजा केल्यावर म्हणजे सबस्ट्रॅक्ट केल्यावर 9 सबस्ट्रॅक्ट करायचे ह्या केसमध्ये आणि इथे +1 करायचा. ओके, मग आपला आन्सर किती आलं, 38 आलं, म्हणजेच 38 आलं आणि हा इथे 0, म्हणजे हा आपल्याला पूर्ण भाग लागलेला आहे, म्हणजेच क्युशंट आपला किती आलेला आहे तर 38. ओके, तर आपण ह्या पद्धतीने ही दोन्ही उदाहरणं सोडवलेली आहेत. तर अजून ह्याची दोन उदाहरणं आपण पाहूया. आपलं पुढचं एक्झाम्पल आहे 602 डिवाइड बाय 9 म्हणजे 602 भागिले 9. आपण इथे एक लाईन ड्रॉ करूया. हा 6 म्हणजे 6 ॲज it is जसाच्या तसा 6 लिहिला, हा इथे आपण अधिक केला 6, 0 अधिक 6 6 म्हणजेच 0 + 6 6, हा 6 आपण इथे अधिक केला म्हणजे 6 2 मध्ये अधिक केला, ॲड केला, आपलं आलं उत्तर 8. तर आपल्याला भाग किती मिळाला, क्युशंट मिळाला आपल्याला 66 आणि रिमाइंडर किती राहिला म्हणजेच बाकी किती राहिली आपली तर 8ची. हे आपलं झालं ह्या प्रश्नाचं उत्तर. आता नेक्स्ट क्वेश्चनमध्ये आपण तेच करणार आहोत. हा 5 जसाच्या तसा, त्याच्यानंतर हा इथे अधिक झाला म्हणजे 5 प्लस झाला 1 मध्ये, 1 + 5 6, हा 6 2 मध्ये ॲड झाला म्हणजेच 2 + 6 8. तर आपल्याला आन्सर मिळाला 56, भाग मिळाला 56चा म्हणजेच क्युशंट 56 अँड रिमाइंडर म्हणजेच बाकी आपल्याला मिळाली 8. ओके, मग आपण आता तुम्ही बघितलं असेल की आपण 3 अंकी संख्येचा जो भागाकार केला तो एकदम सहजरित्या केला. आपल्याला ह्या पद्धतीचा उपयोग स्कॉलरशिप परीक्षेसाठी, BDS परीक्षेसाठी किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह परीक्षेसाठी होऊ शकतो. जर तुम्ही ह्याची प्रॅक्टिस केलीत तर तुम्हाला ह्या प्रश्नाची उत्तरं सहज सोडवता येतील. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.